बातमी आहे Pimpri Chichwad शहरातील मोशी या ठिकाणी पार पडत असलेल्या किसानच्या भव्य आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनाची. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोशी येथील इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी दरवर्षी होणाऱ्या किसानच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. हे भव्य कृषी प्रदर्शन तेरा डिसेंबर ते सतरा डिसेंबर या कालावधीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे. विशेष म्हणजे हजारोहून अधिक शेतीसाठी गरजेचे असणारे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या साहित्यांचे या ठिकाणी प्रदर्शन होत आहे. हे कृषी प्रदर्शन भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन असून यंदाच्या वर्षी हे बत्तीसावे कृषी प्रदर्शन आहे. पंधरा एकर प्रदर्शन क्षेत्रावर साडेचारशेहून अधिक आंतरराष्ट्रीय कंपन्या, त्याचबरोबर इतर संशोधन संस्था व शेतातील नवीन तंत्रज्ञान व उत्पादने या ठिकाणी सादर करण्यात आले आहेत. संपूर्ण देशभरातून लाखोंच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी या प्रदर्शनास भेट देत आहेत. आधुनिक पद्धतीने कशा प्रकारे शेती करता येईल यासाठी अनेक कंपन्यांचे शेतीसाठी उपलब्ध असणाऱ्या साहित्यांचे या ठिकाणी प्रदर्शन होत आहे. या प्रदर्शनामध्ये कृषी क्षेत्रातील नवउद्योजकांसाठी वेगवेगळ्या दालनाचे यामध्ये समावेश आहेत. या प्रदर्शनात बियाण्यांपासून औद्योगिक शेती, water pump, solar pump, tractor, मत्स्यशेती, पशुखाद्यापासून ते मोठमोठ्या यंत्रणांचा देखील समावेश आहे. या ठिकाणी प्लास्टिक अलवर आणि संरक्षण शेतीचे देखील वेगळे दालन असून सवलतीच्या दरात शेतीसाठी आवश्यक असलेल्या यंत्रणांचे प्रदर्शन लावण्यात आले. या कृषी प्रदर्शनात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या नामांकित कंपनी जसे Kirloskar, Mahindra, K S B, Finox, Technomac, Napoleon, Vinod Rai, Himidia, K B अशा अनेक कंपन्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. नेमके कसे आहे यंदाच्या वर्षाचे किसान कृषी प्रदर्शन याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ता आपण उभे आहोत मोशी येथील इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरमध्ये. हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी किसानचं भव्य कृषी प्रदर्शन पार पडतं. आपण जर हा मागचा सगळा परिसर पाहिला तर कालच या ठिकाणी जे आहे ते कृषी प्रदर्शन सुरू झालेलं आहे. हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येने संपूर्ण देशभरातून या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते येत असतात. या ठिकाणी भव्य कृषी प्रदर्शन जे आहे ते पार पडत असतं. देशभरातील नव्हे तर संपूर्ण जगातील नामांकित जे मोठमोठ्या कंपन्या असतील, ज्यामध्ये कृषी प्रदर्शनासाठी लागणारे जे साहित्य असेल, कृषीमध्ये वापरणारे जे अ, साहित्य असतील त्याचं या ठिकाणी भव्य प्रदर्शन होत असतं. आपण आज या ठिकाणी आलो आहोत. आज दिवस दुसरा आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या संख्येने जे आहे ते अ, शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि अ, मोठ्या प्रमाणात जे आहे या प्रदर्शनाचा ते लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणून आढावा घेणार आहोत, कशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी कृषी कृषी प्रदर्शन पार पडतंय अ, याचा देखील आपण आढावा घेणार आहोत. एक अ, कृषी प्रदर्शनामध्ये एक स्टॉल असा आहे अ, ज्यांच्याकडून जे आहे शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येतं की पारंपरिक शेती ही करता येते आणि अ, पारंपरिक शेतीच्या मद- मदतीने उत्पादन कसं वाढवता येते ह्याची देखील आपण माहिती घेणार आहोत.
हाँ, वो तो आप अपने हिसाब से. हाँ हाँ हाँ.
अ, दादा, अ, हा जो तुमचा बसवंत गार्डनचा हा जो स्टॉल आहे, नेमकं ह्याच्या मागचा हेतू काय होता तुमचा?
नहीं नहीं, एक ही दो डाल.
आज या ठिकाणी कृषी कृषी प्रदर्शनामध्ये हा स्टॉल लावण्यात आलाय, नेमकं काय माहिती द्या.
आम्हाला याच्याविषयी असं म्हणायचं की आमच्यावाले दोन गार्डन आहे, एक ॲपी टुरिझम आणि एक ॲग्रो टुरिझम. तर ॲपी टुरिझममध्ये आम्ही मधमाशांचं गाव बनवलेलं आहे, ते आयडियल विलेज आहे. तिथं आपल्या आपण बघू शकता की जसं मधमाशी माहितीपट, मधमाशी शिक्षण, मधमाशांच्या वसाहती भेट, प्रद- प्रदर्शन माहितीपट, नर्सरी वगैरे, मधमाशांचे प- गाव, प्रकृती, असं भरपूर गोष्टी आम्ही पहिल्या गार्डनला दाखवल्या आहेत. आणि दुसऱ्या गार्डनला जे ॲग्रो टुरिझम आहे तिथं आदर्श गाव सेवरगाव मिनी नेचर विलेज गाव बनवलेलं आहे. बसवंत फळ प्रक्रिया उद्योग वगैरे आहे, गेम झोन, आचेरी वगैरे हे द- बनवलेलं आहे. आणि आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की शेतकरी सुखी आणि समाधानी कसं होईल. आपण इकडे बघू शकता, सुखी आणि समृद्ध शेतकरी तोच ज्याच्या शेतावर शेतात मधमाशा असतील, ज्याच्या दारामध्ये किंवा शेतात गाय, म्हैस वगैरे बैल असतील. त्यानंतर तिसरी गोष्ट आम्ही सांगितली की ज्यांच्या शेतामध्ये गांडूळ असतील. सुखी समाधानी जर व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना या गोष्टी आहेत, तर हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्या बाजूला बघायला आपण की बैल संस्कृती, गाय संस्कृती हे आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करत आहे आणि इतरांनाही जोपासण्यासाठी लावत आहे.
अ, जसं आपण पाहू शकतो सध्याच्या काळामध्ये केमिकलयुक्त जे आहेत ते खतं आहेत, फवारणी असेल, जसं तुम्ही म्हटले की अ, मधमाशा पण महत्त्वाच्या आहेत, पॉलिनेशन होतं त्यांनी, म्हणजे एक नॅचरल जी प्रोसेस असते ते अ, ज्याच्यामुळे अ, झाडांचं अ, जे अ, हं, आपले रो रोपटं आहेत त्याचं उत्पादन जास्त वाढतं. त्याचबरोबर अ, खत अ, शेण असेल, त्याचबरोबर गांडूळ असेल, अ, त्याच्याबरोबर खताचं जे आहे अ, त्याला मदत होती. याबद्दल काय सांगा?
सर, निश्चितच मदत होते. आपण अ, असं म्हणू शकतो की रासायनिक खतं एक तात्पुरती विकनेसपणा दूर करण्यासाठी वापरतोय आपण. जसं आजारी माणसाला एक सलाईन देऊन त्याने थोडंसं बाजूला केलं जातं तेवढ्या काळापुरतं, परंतु जे शेणखतामधनं, गांडूळ खतामधनं जे त्या शेतीला बॅक्टेरिया वगैरे मिळणार आहेत ते ह्याच गोष्टींमधनं मिळणार आहे. आणि आमच्या कंपनीतर्फे बसवंत पिंपळगावला अ, मधमाशी उद्यानामार्फत शेतकऱ्यांना पॉलिनेशनसाठी बसवंत गार्डन येथून बॉक्स वगैरे देत असतो. त्यानंतर अ, विकत पण देतो आणि भाडेतत्वावर पण देत असतो.
त्याच्यामध्ये आपण जे नवीन शेतकरी आहेत किंवा नवीन उद्योजक जे तयार होत आहेत त्यांच्यासाठी आपण ट्रेनिंग वगैरे सगळं अवलंबलेलं आहे. त्यांना एक दिवसाचं, तीन दिवसाचं, पाच दिवसाचं असं वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग असतात, ते त्या पद्धतीने देत असतो.
जसं तुम्ही म्हटले मधमाशांचं महत्व असतं शेतीमध्ये, मधमाशांचं महत्व का असतं? पॉलिनेशनची नेमकी प्रोसेस काय असते?
सर, पॉलिनेशनचे महत्त्व असं म्हणायला गेलं तर समजा डाळिंब आहे किंवा कांदा बीज आहे, याच्यामध्ये नर आणि मादी जे फूल असतं यांच्यातले परागीकरण इकडून तिकडे ट्रान्सफर करण्याचं काम ही मधमाशीच करू शकते. हे परागीकरण ट्रान्सफर करण्याचं काम की जा कळत न कळत तिच्याकडनं होत असतात. जसं मधमाशीच्या अंगावर भरपूर केस असतात, तिथनं काय असतं की मेल आणि फिमेलला जे फूल असतं त्यांच्यावर पराग एकत्र होतात, तिथून सेटिंग होण्यास मदत होते.
आयमीडिया कंपनीचं जे आहे हायग्रॉनिक नावाचे या ठिकाणी स्टॉल आहेत, त्याच्या त्याची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत त्याचे हेड आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव मनीष राऊत.
सर, आपण पाहू शकतो की आधुनिक पद्धतीची शेती कशी करावी याचं प्रशिक्षण जे आहे, याची माहिती जी आहे त्या तुमच्या स्टॉल कडून देण्यात येते आहे. नेमके तुमचे काय काय प्रोडक्ट्स आणि त्याचे शेतकरीला आधुनिक पद्धतीने शेती करायला कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
सो बेसिकली कंपनी Mumbai base आहे आमची आणि आम्ही हायड्रोपोनिक्स या फील्डमध्ये गेली अ, आठ ते दहा वर्ष काम करतोय. या आमची कंपनी बेसिकली हायड्रोपोनिक सिस्टम ला लागणारे सगळे प्रोडक्ट्स त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करते, अ, त्याला लागणारे न्यूट्रिएंट्स आणि त्याला लागणारे टर्नकी सेटअप्स या सगळ्या गोष्टींचं मॅन्युफॅक्चरिंग आणि सेटअप आणि कन्सल्टन्सी सगळं देते. याच्यामध्ये शेतकऱ्यांना जर का त्यांच्या शेता शेतामध्ये कमर्शियल लेवलचा प्रोजेक्ट करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हेल्प करतो. अ, जर का कोणाला त्याच्या बाल्कनीमध्ये हा छोटा सेटअप लावायचा असेल तर आपल्याकडे त्याही सिस्टम्स अवेलेबल आहेत. अ, जर का कोणाला त्याच्यामध्ये अ, ब- घराच्या गच्चीवर जरी करत असेल, बा- घराच्या बंगल्यामध्ये किंवा गच्चीवर करत असेल, तर त्या प्रकारचे सेटअप सुद्धा आपण प्रोव्हाइड करतो. आणि याच्यामध्ये बेसिकली एक्झॉटिक व्हेजिटेबल्स जे आहेत, जसे चेरी टोमॅटो आहेत, फर्टिलायझर्स, चेरी टोमॅटोज आहेत, लेटुसेस आहेत किंवा बेसिल आहेत, या सगळ्या प्रकारचा भाजीपाला घेतला जातो.
सर, आपण पाहतो की सॉइल जे आहे, माती सगळ्यात महत्वाचा घटक आहे शेतीमधला. आपण जर पाहिलं तर तुमच्याकडे सॉइल आयडेंटिफिकेशन साठी एक मशीन म्हणते, त्याचं हेल्थ कार्ड आहे तुमच्याकडे. नेमकं ते कसं काम करतं? कारण जर आपण पाहिलं, जसं तुम्ही म्हणताय की शेतीमध्ये जी माती आपण यूज करतो त्याचं हेल्थ आपल्याला प्रेडिक्ट करणं महत्वाचं असतं, नेमकं कसं काम करतं?
सो आम्ही जे मशीन डेव्हलप केलेलं आहे, ही क- कृषीतंत्र नावाची कंपनी आहे, त्यांची आम्ही लायसन्स होल्डर आहोत. आणि अ, ही मशीन दोन वर्षापूर्वी मार्केटमध्ये आलेली आहे. जवळपास अठराशे इन्स्टॉलेशन आहेत. या मशीनमध्ये तीस मिनिटामध्ये पंधरा पॅरामीटर्स होतात आणि अ, सॉइल सॅम्पल घेतल्यापासून ते टेस्ट शेतकऱ्याला रिझल्ट डायरेक्ट त्याच्या मोबाईलवर ॲज अ पीडीएफ व्हॉट्सअपमध्ये जातो आणि त्याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांना त्याचे E C, P H, N P K, micronutrient या सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट, मायक्रो आणि मायक्रोन्युट्रिएंट सगळे त्यांना आयडेंटिफाय मिळतात. आणि त्याच्यासोबतच अ, त्या सॉइल हेल्थ कार्ड मध्ये त्याला या रिपोर्टच्या बेसिसवर आणि त्याने जे क्रॉप सिलेक्ट केलेलं आहे त्याच्या बेसिसवर त्याला ॲग्रोनॉमी ऍडवायझरी, म्हणजे तुम्हाला कुठली खतं वापरायची आहेत, किती प्रमाणात वापरायची आहेत त्या क्षेत्रापुरता, हे सुद्धा माहिती मिळते. आणि ही I C R I R validated technology आहे आणि अ, अ, ही इंडियातली पहिली पेटंटेड आणि अ, अ, सर्वात फास्टेस्ट टेक्नॉलॉजी आहे, जिथे शे- जिथे आजच्या अ, दिवशी सरकारला सा- साधारणतः एक सॉइल टेस्ट लॅब सेटअप करायला पंच्याहत्तर लाख रुपये खर्च येतो, त्याला आम्ही साधारणतः दोन लाखाच्या आतमध्ये बसवलेलो आहे. सो ही टेक्नॉलॉजी आम्ही गावागावात घेऊन जाणार, जिथे आजच्या दिवसाला शेतकऱ्याला एक सॉइल टेस्ट करायला दोनशे किलोमीटर ट्रॅव्हल करायला लागते, ती आम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना शेती व्यतिरिक्त देखील आणखी व्यवसाय करायला येऊ शकतो. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे अ, मत्स्यपालन, अ, माशांची शेती ज्याला आपण म्हणू शकतो. अ, आपल्यासोबत याची माहिती देण्यासाठी अ, एक खाजगी मत्स्यपालन कंपनीचे अ, काही अ, अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
अ, नमस्कार सर, माझं नाव सागर विलास राऊत, महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंग तसेच महाराष्ट्र मत्स्यबीज उत्पादन केंद्र आणि महाराष्ट्र तारपोलिन इंडस्ट्रीज या आमच्या तीन फर्म आहेत, ज्याद्वारे आम्ही मत्स्यपालनासाठी लागणारं सर्व साहित्य, मत्स्यबीज, त्याच्यासाठी लागणारं गायडन्स, ट्रेनिंग या सर्व गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करतो.
अ, सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्यांना शेती व्यतिरिक्त देखील आणखी काही व्यवसाय करायचा असेल तर मत्स्यपालन एक उत्तम उदाहरण आहे. साधारण जर एखाद्या शेतकऱ्याला हे सुरुवात करायची असेल तर कशा पद्धतीने तो करणार?
अ, आपण जर एकंदरीत बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अ, मत्स्यपालनासाठी इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी रेडी आहे. जसं जनरली तुम्ही जर बघायला गेलात की आंध्र प्रदेशमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर मत्स्यपालन केलं जातं, तसं त्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये कोणी करत नाही. पण महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या अ, स्थितीला जर तुम्ही बघायला गेलात तर अ, न- बऱ्याचशा लोकांकडे शेततळे उपलब्ध आहेत, पण त्या शेततळ्याचा वापर लोक फक्त शेतीसाठी अ, म, शेतीपाल शेतीसाठीच त्या पाण्याचा वापर केला जातोय. त्याच्यामध्ये मत्स्यपालनाच्या उद्देशाने कोणी सहसा बघत नाहीये. तर माझं शेतकऱ्यांना आवाहन राहील की ज्यांच्याकडे शेततळे उपलब्ध आहेत त्यांनी शेततळ्याला प्रथम प्राधान्य हे मत्स्यपालनासाठी द्यावं, त्यानंतर त्याचा उपयोग अ, शे- शेतीच्या पाण्यासाठी करावा. आता एकंदरीत जर तुम्ही बघायला गेलात तर मत्स्यपालनामध्ये बऱ्याच विविध प्रकारच्या पद्धती आहेत, ज्यामध्ये मोठं पिंजरा संवर्धन असेल, मोठे मोठे जे केजेस आहेत त्यामध्ये पिंजरा पद्धतीने केलं जातं. तसेच मातीवरती डायरेक्ट तुम्ही तलाव खोदून त्यामध्येही मत्स्यपालन करू शकता. तसेच आता नवीन पद्धती जर म्हणाल तर आर ए एस आहे, बायोफ्लॉक आहे, यामध्ये तुम्ही राऊंड सर्कल टाईपच्या टँक लावल्या जातात, ज्यामध्ये चार डायमीटर पासून तर अगदी पंधरा वीस डायमीटर पर्यंत साईज असलेल्या पंधरा पंधरा डायमीटर म्हणजे अगदी पाच लाख सहा लाख लिटर पाण्यापर्यंत पर्यंतच्याही राऊंड टँक बनवले जातात आणि त्यामध्ये बायोफ्लॉक आणि आर एस पद्धतीने मत्स्यपालन केलं जातं. तर आत्ता आम्ही हे जे इथे जी टँक लावलेली आहे ती बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्यपालनाचा हा डेमो आहे, ज्यामध्ये आपण एक एक प्रकारचा बॅक्टेरिया त्यामध्ये डेव्हलप करतो. माशाचे छोटे सीड जे बच्चे असतात ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर व पाण्याला प्रिपेअर केलं जातं. मासा खाद्य खाल्ल्यानंतर जी घाण करतो त्या घाणीचं रूपांतर परत मायक्रोबियल प्रोटीन मध्ये केलं जातं. ते होतं प्रोबायोटिकच्या माध्यमातून आणि त्या पाण्यामध्ये फ्लॉक डेव्हलप केला जातो. म्हणजे एक प्रकारचं जे वेस्टेज आहे त्याला रिसर्क्युलेट करून त्या ती परत फीडमध्ये रिसायकल केलं जातं. ही त्याची प्रमुख संकल्पना आहे.
जसं तुम्ही म्हटले की हे अनेक प्रकारचे तळे आपल्याला बनवता येतात, साधारण कुठल्या तळ्यामध्ये कुठल्या जातीचे आपल्याला मासे त्याच्यात तयार करता येतात आणि ह्याला मार्केट किती? सध्या जर आपण पाहिलं तर शेतीचा हा विषय हा वेगळा आहे, पण मत्स्यपालन ही वेगळी गोष्ट आहे. तर ह्याला मार्केट कशा पद्धतीने आहे, उत्पादन कशा पद्धतीने होतं, ह्याच्यात फायदे तोटे ह्याच्यात काय सांगता येईल तुम्हाला?
ओके, प्रामुख्याने माशांच्या तुम्ही दोन जातींमध्ये वर्गीकरण करू शकता. एक म्हणजे कॅटफिश आणि दुसरं म्हणजे कार्प. कार्पमध्ये जनरली ज्या माशांच्या अंगावरती खवले असतात, त्यांची स्किन खवलेदार असते, अशा माशांना कार्पमध्ये कन्सिडर केलं जातं. त्यांना ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं. जिथे खुलं पाणी आहे, तलाव असतील, गावतळे असतील, शेततळे असतील, यामध्ये तुम्ही प्रामुख्यानं कार्पचं संवर्धन करू शकता. यामध्ये इंडियन मेजर कार्प येतात, जसं रोहू, कटला, मृगल ह्या प्रमुख जाती येतात. त्यानंतर काही जसं सिल्वर कार्प आहे, कॉमन कार्प आहे, ज्याला आपण चायनीज कार्प पण म्हटलं जातं. त्यामध्ये एक आता एक नवीन व्हरायटी स्ट्रेन डेव्हलप झालेली आहे, ती अमूर कॉमन कार्प. त्यानंतर कार्पमध्ये अजून तुम्ही ग्रास कार्प कन्सिडर करू शकता. हे सर्व हे जे सर्व कार्प प्रजातीचे मासे आहेत ते खुल्या पाण्यामध्ये त्या त्याला प्राधान्य दिलं जावं. आता सेकंड पार्ट येतो तो असतो कॅटफिश जातीचा. कॅटफिश म्हणजे ज्या माशांची स्किन चोपडी असते, प्लस त्या माशांच्या अंगावर खवले नसतात, दुसरी गोष्ट, त्या माशांना मिशा असतात. हे जे कॅटफिश जातीचे मासे आहेत ते पाण्याच्या बाहेर येऊन श्वास घेतात आणि परत पाण्यामध्ये जातात. तर जिथे तुम्हाला बंदिस्त जागेत करायचं आहे, जसं की केजेसमध्ये झालं, त्यानंतर बायोफ्लॉक झालं, त्यानंतर तुमचं आर ए एस सिस्टम झालं, कमी जागेत जेव्हा तुम्हाला मत्स्यपालन करायचं असेल तर तेव्हा तुम्ही का कॅटफि कॅटफिशला प्राधान्य देऊ शकता. कॅटफिशमध्ये प्रामुख्याने पंगाशियस, त्यानंतर शिंगी, त्यानंतर तुमचं देसी मांगूर, त्यानंतर आता मांगूरमध्ये दोन जाती आहेत, एक आहे आफ्रिकन हायब्रिड मांगूर, एक आहे देसी मांगूर. हायब्रिड मांगूर जो आहे तो बॅन आहे. यामध्ये जी आपली देसी जात आहे, ज्याला आपण देसी मांगूर म्हणतो, जसं शिंगी आणि देसी मांगूर जवळजवळ सारख्याच प्रकारातले मासे आहेत, तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर कारमध्ये अजून
आता समजा आपण अ, आजपासून शेती सुरू केली तर ह्याला मासे वाढण्याला साधारण अ, किती दिवस लागतात?
हा
समजा कॅटफिश आहे, कॅटफिशला वाढायला किती दिवस लागतात आणि याची मार्केटपर्यंत पोच कशी आणि याला प्रॉफिट किती?
आता जनरली <clears throat> सर्वसाधारण सर्वच जातींचा जर एकंदरीत विचार केला तर त्यामध्ये तुम्ही अगदी सहा ते आठ महिन्यानंतर मासे विक्रीला सुरुवात करू शकता. जसं हायब्रिड कोंबडी आपण करतो तर कोंबडी चाळीस पन्नास दिवस दिवसाची झाल्यानंतर तिला अटॅक येतो, ती मरते. पण माशांचं तसं नाहीये. मासा तुम्ही जेवढे दिवस ठेवाल, आज जर तुमच्या मनासारखा बाजारभाव मिळाला नाही तर तुम्ही मासा तसाच ठेवू शकता, त्याला फिडिंग करत राहिले तर तो वाढतच राहील. तर त्यामुळे माशाच्या वाढीला मर्यादा नसतात. आता पंगाशियस जातीचा मासा आहे तो अगदी दहा पंधरा वीस वीस किलो पर्यंतचे मासे बाजारात तुम्हाला बघायला मिळतील. रोहू, कटला, मृगल हे जे आहेत कार्प मधले तेही मासे तुम्हाला अगदी बाजारात आठ आठ दहा दहा वीस वीस पंधरा पंधरा किलोचे मासे बाजारात विक्रीसाठी आलेले असतात. तर त्याला मर्यादा नाहीये. मासा तुम्ही पाचही वर्ष ठेवला तरी तो वाढतच राहील. शेतीमाल जसं एक स्पेसिफिक टाइम नंतर त्याला विक्री करावीच लागते, तसं माशाला नाहीये. तुम्ही कितीही दिवस ठेवा तो वाढतच राहील. आणि एकंदरीत एक आठ नऊ महिन्यानंतर मार्केटेबल साईज तयार होते, त्यानंतर तुम्ही सहज विक्री करू शकता. माझं अजून एक शेतकरी बांधवांना किंवा तरुण वर्गाला आव्हान असेल की तुम्ही मासा फक्त पिकवायच्या मागे नका लागू, तो विक्रीही स्वतः करा. जसं दुकानदार आता होलसेल जर मी विकायला गेलो, माझा एकंदरीत साठ ते सत्तर रुपये किलो मागे खर्च होतो. मी तो मासा त्याच्या दुप्पट किमतीमध्ये म्हणजे शंभर ते सव्वाशे रुपयाला व्यापाऱ्यांना विकतो. तोच व्यापारी सेम आज सकाळी माझ्याकडून माल घेतो शंभर सव्वाशे रुपयाने आणि बाजारात तो सेम दिवशी अडीचशे ते तीनशे रुपये किलोने विक्री करतो. म्हणजे ॲक्च्युअल प्रोडक्शन कॉस्ट होती साठ सत्तर रुपये किलो आणि ग्राहकाला तो मासा पोचलाय दोनशे अडीचशे तीनशे रुपये किलो. तर तरुण वर्गानेही स्वतः या बिझनेसमध्ये यावं. स्वतः कटिंग करून फिश जर तुम्ही सेल करत असाल तर तुमचा प्रॉफिट, जिथं तुम्हाला वीस टन प्रोडक्शन काढायचे त्याऐवजी तुम्ही दहाच टन प्रोडक्शन काढा, पण स्वतःचा माल स्वतः विक्री करा, ज्यातून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे नफा मिळू शकतो. आता या व्यवसायासाठी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून वेगवेगळ्या स्कीम्स अंतर्गत एस सी एस टी साठी तसंच सर्व कॅटेगरीच्या लेडीजसाठी साठ टक्के अनुदान आहे. तसंच ओपन ओबीसी मेलसाठी चाळीस टक्के अनुदान आहे. S C S T male female दोघांसाठी साठ टक्के आहे. तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचाही तुम्ही लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला बायोफ्लॉकसाठी सात टँकसाठी साडेचार लाख रुपयाचं अनुदान आहे. त्यानंतर पंचवीस टँकसाठी पंधरा लाख रुपयाचं अनुदान आहे. पन्नास टँकसाठी तीस लाख रुपयाचं अनुदान आहे. त्यानंतर दहा गुंठ्याच्या बायोफ्लॉक पॉन्डसाठी तुम्ही एक साडेआठ लाख रुपयाचं अनुदानही घेऊ शकता. तर माझी विनंती आहे की तुम्ही नक्कीच महाराष्ट्र बायोफ्लॉककडे यासाठी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस शून्य चार पंधरा सत्याऐंशी. तसेच या नंबरवर संपर्क करून तुम्ही मोफत ट्रेनिंगसाठी नाव नोंदणी करू शकता, ज्याचे कुठलेही चार्जेस नाही आहेत. एक वर्षभर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला व्यवसाय सुरू करायच्या अगोदर जी माहिती गरजेची आहे ती सर्व तुम्हाला मोफत दिली जाईल. धन्यवाद.
कृषी प्रदर्शनामध्ये सर्वांचं अ, मन वळून घेणारी एक अ, गोष्ट तुमच्या समोर घेऊन येत आहे. एक आधुनिक पद्धतीची मशीन जी आहे, घरच्या घरी आता आपल्याला अ, कुठलाही शेंगदाणे असेल, जवस असेल, त्याचबरोबर ड्रायफ्रुट्स असेल, त्याचं तेल काढता येणार आहे. अ, याबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अ, ताई, तुमच्या कंपनीचं नाव काय आणि नेमकं आपल्याकडे कोणकोणते मशीन उपलब्ध?
आमच्या कंपनीचं नाव आहे house of flour mill Milson sales corporation. आमच्या आमच्याकडे घरगुती तेल घाणा आहे. ह्याच्यावरती सगळ्या प्रकारच्या तेल बियांचं तेल निघतं, जसं की जवस, करडई, सोयाबीन, अं, सूर्यफूल, मोहरी, सगळ्याचं तेल निघतं यामध्ये.
मार्केटमध्ये जर आपण गेलो तर आता काळाची गरज बनली आहे कोल्ड प्रेस ऑइलची, कारण बाहेरचे मार्केटमध्ये तेल भेटतात ते रिफाईंड ऑइल असतं, जवळजवळ त्याच्यात सत्तर ऐंशी टक्के पाम ऑइल, व्हेजिटेबल ऑइल असतं. ह्याच्यात आता कशा पद्धतीने तेल निघणार?
त्याच्यामध्ये आपल्या समोरच आपण तेल दाखवतोय काढून. याच्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, टाकायचे आणि खाली तेल, फक्त शेंगदाण्याच्या वरचं पेंड असते, जे फोलकट म्हणतो आपण, ती साईडला पडते आणि पुरेपूर शंभर टक्के तेल आपलं आहे ते तेल अ, खाली पडतं. याच्यामध्ये कुठलंच तेल वायाला जात नाही. याच्यामध्ये अजिबात तेल ड्राय मध्ये तेल अजिबात जात नाही. पुरेपूर शंभर टक्के तेल आपलं बियांपासून खाली पडतं.
साधारण हे तेल काढायचे साधारण किती मशीन्स आपल्याकडं, प्रत्येक मशीनचं मेकॅनिझम कसं आहे?
आता वॅट नुसार आहे, सहाशे वॅट, आठशे वॅट, म्हणजे जसं वॅट आपलं वाढेल तसं आपल्याकडे अ, आठशे वॅटचं मशीन आहे तर ते तासाला पाच किलोचं कॅपॅसिटी ठेवते काढायची. सहाशे वॅट आहे ती एका तासाला तीनशे अ, ती अं, तीन किलोची कॅपॅसिटी ठेवते काढायची.
ते आपण पाहू शकतो, अं, जसं तू म्हटले की सहाशे वॅट आहे, आठशे वॅटचे, अं, सर्वसामान्य माणसाला जर हे खरेदी करायचं असेल तर कशा पद्धतीने ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि एका साधारण बेसिक सहाशे वॉटच्या जी मशीन आहे त्याची प्राइसिंग काय?
त्याची प्राइस आहे तेवीस हजार, एकोणतीस हजार पाचशे प्राइस आहे. डिस्काउंट सहा हजार रुपये डिस्काउंट. आता आपण इथे किसान मध्ये सहा हजार डिस्काउंट ठेवलाय, त्याच्यामुळे ही आहे तेवीस हजार पाचशे. इथे आपण फक्त पाचशे रुपये बुकिंग चार्जेस करून तुम्ही एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर आपण तुमच्या वेळेनुसार किंवाही मशीन ऑर्डर करू शकता. फ्री होम डिलेव्हरी आहे सगळी. तुम्हाला येऊन डेमो देणार, माहिती सांगणार, मग प- राहिलेले पैसे पैसे देऊन फक्त बुकिंग करायची.
काही जसं तुम्ही सांगितलं, हे घरगुती पद्धतीने पण आपण याचा वापर करू शकतो. समजा एखाद्या अं, सा- सामान्य व्यक्तीला याचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तो कशा पद्धतीने याच्यात मशीन घेऊ शकतो? आपण पाहू शकतो मागे मोठे मशीन देखील आहेत, सर्व प्रकारचे तेल काढू शकतो. जर त्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर कुठली मशीन त्याला घ्यावी?
हे कमर्शियल मशीन आहे बिझनेसचं. ते एक लाख ऐंशी हजाराचं मशीन आहे. ते पंचवीस हजार रुपये डिस्काउंट देऊन ते मशीन आपल्याला एक लाख पंचावन्न हजाराला जातं. तुम्ही इथे बुक केलं की तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला आम्ही घरपोच होम डिलिव्हरी देणार.
संपूर्ण जगभरात शेतीच्या तंत्रज्ञान तंत्रज्ञानाने शिखर गाठलेलं आहे आणि आज जर आपण पाहिलं मोशी येथील किसानचं जे भव्य कृषी कृषी प्रदर्शन आहे, या ठिकाणी अत्यंत आधुनिक पद्धतीचे शेतीचे या ठिकाणी अवजार उपलब्ध आहे. कशा पद्धतीने आधुनिक पद्धतीची शेती करता येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण माझ्या मागची हे जे पा- अ, पाहू शकतो आपण एक अ, शेतीच्या फवारणीचं जे आहे ते ड्रोन उपलब्ध आहे. आपण अ, आता पाहू शकतो की जर अ, लग्नात गेलो तर त्या ठिकाणी जे वेडिंगचे कॅमेरा ड्रोन आहेत, त्याच पद्धतीचे जर आपण पाहिलं तर शेतीसाठी देखील या ठिकाणी ड्रोन उपलब्ध आहे. याची अधिक माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, सर, आपका नाम क्या है? अ, क्या बताओगे सर, अ, किस पद, अ, किस अ, किस तरह का ये ड्रोन है? अपन देख सकते हैं कि इसके पहले जो है मूवीज के लिए ड्रोन का इस्तेमाल होता था, शूटिंग के लिए इस्तेमाल होता था. अभी देख सकते हैं कि एग्रीकल्चर में भी देखील ड्रोन आ गए हैं, तो इसके बारे में क्या बताओ?
ड्रोन बेसिकली एक यूटिलाइज जो ड्रोन एक बेसिकली इसीलिए यूज़ करा गया है कि जैसे लाइक आज क्या होता है, कोई किसान होता है तो किसान का क्या काम होता है कि पूरा दिन उसका वेस्ट होता है एक एकड़ ज़मीन स्प्रेइंग करने के पर्पज से. आज यहाँ स्प्रे करने के लिए आपको टाइम ड्यूरेशन बच गया है. सात से आठ मिनट में आपका एक एकड़ पूरा कंप्लीट हो जाता है. सेकंड अगर मैं बात बताऊँ तो आपका पानी भी बच रहा है. जहाँ आपका आपने देखा होगा अस्सी से सौ लीटर तक आपका पानी लगता था पूरे दिन में, यहाँ आपका मात्र सात से आठ लीटर में पूरा काम हो जाता है. तो आप देख सकते हैं यहाँ पे फीचर दिए हुए हैं. सोलह हज़ार एम एच की बैटरी पे चलता है ये. दो बैटरी आती है, ड्यूल बैटरी. आप ये टाइम ड्यूरेशन की बात करूँ तो बीस मिनट आपका पूरा कंप्लीट रहेगा यहाँ पर चलाने के लिए। अब सात से आठ मिनट में आपका एक एकड़ हो गया, मतलब पूरी बैटरी में आपका यूटिलाइज क्या होगा, दो एकड़ कंप्लीट हो गया। दो एकड़ कंप्लीट होता है आपका, तो ड्रोन जहाँ से टेक ऑफ होता है वहीं आके लैंड हो जाता है। तो आपका एक टाइम सेविंग बच गया है इसमें, सबसे बेटर अपॉर्चुनिटी हो गई। और भी काफ़ी सारी एडिशनल फीचर्स है, जैसे कि अब इसमें क्लाउड इरिगेशन से एक मौसम जैसे बदलता है तो आपको एक उसके बारे में इंफॉर्मेशन दे देता है कि किस तरीके से मौसम का वातावरण बदल रहा है, सारी चीज़ें हो रही हैं। दूस, दूसरी चीज़ें इसमें ये रहता है क्लाउड इरिगेशन के साथ साथ कि जैसे लाइक आपने वो देखा होगा कि कहीं पेड़ से टकराता है, जैसे ऊपर हवा में चल रही कोई चीज़ें पेड़ से टकराने वाली है तो टकरानी टकराए नहीं, इसके लिए क्या होता है इसमें रडार भी दी हुई है। एक फ्रंट रडार होता है, बैक साइड रडार होता है और एक ग्राउंड प्लेस नीचे की साइड होता है। नीचे भी नहीं टकराएगा और आगे पीछे भी नहीं टकराएगा। ये तीन चीज़ हो गई। उसके अलावा जीरो डिग्री से पचास डिग्री सेंटीग्रेड तक आप इसको पूरा कवर कर सकते हैं, हर मौसम में आप इसको चला सकते हैं। तो आपका टाइम भी बच गया, प्रोडक्ट भी बच गया और सॉफ्टवेयर कंपनी का खुद का प्रोडक्टिविटी है। आप आपके रिमोट पे ऑन स्क्रीन पूरा इसको व्यू कर सकते हैं, देख सकते हैं कहाँ पे चला रहा है। बेसिकली आप अगर किसी को रेंट पे भी देते हैं और आपने देखा होगा कई बार कोई रेंट पे नहीं करता है, तो उसके लिए भी आप क्या कर सकते हैं, आपके पास खुद सॉफ्टवेयर पे लैपटॉप पे आप उसको वहाँ पे बंद कर सकते हैं। मतलब आप आपके हाथ में ही सारी चीज़ें हैं, कहीं भी कोई चीज़ें जाने वाली नहीं है। तो हर चीज़ एक किसान के हाथ में भी और डीलर के हाथ में भी है। और स्प्रेइंग का टाइम बचना, पानी छियानवे परसेंट पानी बच रहा है। और दवाई की बात करूं तो पेस्टिसाइड्स में जो दवाई पहले लगती थी, जब आपको परचेस करना तो आपको पहले दवा दुकानदार को बताना रहेगा कि मुझे ड्रोन के लिए ही दवाई चाहिए, तो वो दवाई उसके अकॉर्डिंग देंगे आपको। That's all.
Sir, जैसे आपने बताया कि टाइम इसमें बचता है, पर अ, अभी देख सकते हैं किसान जो रहते हैं, किसान में भी कैटेगरी है, गरीब गरीब किसान भी होते हैं, मिडिल क्लास भी होते हैं और अमीर किसान भी होते हैं। तो इसका प्राइसिंग क्या रहेगा, कौन किस तरह के किसान इसे खरीदी कर सकते हैं और खरीदी करने के बाद इसका किस तरह उपयोग कर सकते हैं?
Sir देखिए, इसमें ये इस तरीके का रहता है कि एक कंपनी प्राइस सेगमेंट जो होती है नौ लाख पचास हज़ार रुपये की। अब आप जैसा बता रहे हैं कि जैसे इसमें इतना महंगा है, हर कोई किसान खरीद नहीं सकता है, तो इसके लिए जो डीलर्स होते हैं जो रेंट पे इसको प्रोवाइड कर देते हैं। रेंटेड ये रहता है कि वो ईजी होता है, छः सौ से सात सौ रुपये पर एकड़ के अकॉर्डिंग आप इसको पूरा चला सकते हैं। तो आपको ज़्यादा महंगा नहीं लगा। आप अगर लेबर रहते हैं तो लेबर आपको महंगी पड़ती है और आपको टाइम भी ज़्यादा लगता है, पूरा दिन लगता है। तो आपको यहाँ दस मिनट का ही टाइम लग रहा है और आपका पूरा काम हो गया वहाँ पे। छः सौ रुपये में पूरा एक एकड़ का काम हो गया है। तो एक गरीब किसान तो उसको इजीली इसको इस तरीके से कर सकता है, टाइम भी बच गया, दवाई भी बच गई।
मतलब उसमें किसान जो है उनका लेबर कॉस्ट, उनका पेस्टिसाइड्स का कॉस्ट, उनका टाइम ये सब बच गया।
डेफिनेटली आपका दोनों तरफ से बच गया, दवाई भी बच गया, पानी भी बच गया और पूरा दिन भी वेस्ट न होते हुए आपका मात्र दस मिनट में पूरा काम कंप्लीट हो गया।
तर आपण पाहू शकतो की मोशी येथील इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी किसानचं भव्य कृषी प्रदर्शन पार पडत आहे. आज दुसरा दिवस आहे. तेरा डिसेंबर रोजी जे आहे ते या कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली होती. त्याचबरोबर सतरा डिसेंबर पर्यंत जे आहे ते या ठिकाणी कृषी प्रदर्शन सुरू राहणार आहे. शेती व्यवसायासाठी लागणाऱ्या अ, टाचणीपासून ते ट्रॅक्टर पर्यंत प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी कृषी प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे, ज्याला अ, संपूर्ण महाराष्ट्रभरातून नव्हे तर संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांकडून, नागरिकांकडून भव्य प्रतिसाद मिळत आहे. रोज लाखोच्या संख्येने जे आहे ते या ठिकाणी अ, शेतकरी असतील, नागरिक असतील, त्यांची ये जा सुरू असते. आणि अ, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जर आपण पाहिलं तर ॲग्रो पासून ते वॉटर पंपिंग असेल, त्याचबरोबर शेतीसाठी लागणारे आधुनिक साहित्य असेल, त्याचं या ठिकाणी मोठं प्रदर्शन पार पडत आहे आणि ज्याला अ, नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज दि- अ, दुसरा दिवस होता दिनांक चौदा डिसेंबर आणि आज देखील मोठा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर सतरा डिसेंबर पर्यंत जे आहे ते मोशीतील या इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी हे किसानचं भव्य कृ- कृषी प्रदर्शन पार पडणार आहे. कॅमेरामॅन मामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chichwad.